नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, यावर्षी पहिल्यांदाच आपण रात्रीचे चाललो आहे चिंबोऱ्या पकडायला. आपण आता मध्ये 2-3 व्हिडिओ आपण खेकड्यांचे टाकलं. आज आपल्याला खेकडे आणायला नाही जायचं, तर चिंबोऱ्या पकडायला जायचं आहे. आणि रात्रीचे यावर्षी तर पहिल्यांदाच चढणीच्या चिंबोऱ्या पकडायला जातो आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, अजून माझ्या जोडीला आहे निलेश. निलेश आणि मी आम्ही दोघेच चाललो आहे. म्हणजे गावापासून जवळजवळ 4 ते 5 किलोमीटर आत जंगलामध्ये आपल्याला चिंबोऱ्या पकडायला जायचं आहे. आणि आता जवळजवळ वाजलेत 7 वाजलेत. बघूया आता आपण जाऊन बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या सापडतात. तेव्हा तर मित्रांनो, आता आपण डायरेक्ट जाऊन आपल्या स्पॉटवरच भेटूया. हाय हाय निलेश आपल्या जोडीला. आज आम्ही दोघेच आहेत. बघा, रात्रीचे संध्याकाळचे वाजले 7 आणि आम्हाला जवळजवळ अजून अर्धा तास लागेल पोचायला स्पॉटवर. चला तर आता डायरेक्ट भेटू आपण आपल्या स्पॉटला. हा बघा मित्रांनो, आता आपण जवळजवळ आपल्या स्पॉटला पोचतोय. हे बघा, हा आहे बिरबळीचा आंबा. एक भरपूर मोठा आंब्याचं झाड आहे, त्याला बिरबळीचा आंबा बोलतात आमच्याकडं. त्याला जाम छोटे छोटे आंबे भरपूर बसतात. बघा मित्रांनो, आपण आपल्या स्पॉटला पोचलेलो आहेत. पण आपल्याला ना मित्रांनो थोडा वेळ कालोख परायची वाट बघायला लागेल. कालोख पडल्यानंतरच आपण चिंबोऱ्या गवसणार आहेत. आता आपण खेकडे नाही ना, चिंबोऱ्याच पकडणार आहेत. हे बघा, पानसेला बसले ते दगडावर, तुम्हाला दिसत असेल तर. हे बघा, तो पल्ला पानसा. बघा, इथनं आपण असे वरपर्यंत जाणार आहेत. तर आता मित्रांनो, आता कालोख पडल्यानंतरच आपण सुरुवात करू. तर आपण इथे एक बसून घेऊ आपण. मित्रांनो, फायनली कालोख पडलाय आणि आम्ही आता चिंबोऱ्या गवसायला सुरुवात केलेली आहे. बघू आता आपल्याला किती चिंबोऱ्या सापडतात.
हे बघा, आपल्याला पहिली चिंबोरी सापडलेली आहे मित्रांनो इथे. हे बघा, आपली बोनी झालेली आहे. बघा, निलेशनी पकडले. आज निलेशच चिंबोऱ्या पकडणार आहे मित्रांनो. इथे बरीच मोठी आहे. हो मित्रांनो, हे बघा, दुसरी आपल्याला चिंबोरी सापडलेली आहे, तर भरपूर मोठे आहे बघा. हे बघा मित्रांनो, मोठ्या साईजची चिंबोरी आपल्याला मस्त सर्व अशा याच साईजच्या चिंबोऱ्या आपल्याला सापडायला पाहिजे. ते बघा, निलेशनी पकडली. हे बघा, निला दाखवा. हे बघा मित्रांनो, मस्त चांगल्या साईजची चिंबोरी आपल्याला सापडले.
त्याची पिली पकडू.
हा, पकड सगळी. हे बघा, पकड पकड पकड. असं. पकडली ना?
हो.
हे बघ, हे दगडाखाली आहे बघ, दगड. हे दगडाखाली आहे मित्रांनो एक चिंबोरी आणखी एक आपल्याला सापडले. मित्रांनो, हे बघा. मित्रांनो, हे बघा, इथे एक आणखी एक चिंबोरी आपल्याला सापडले. दोन आहेत मित्रांनो इथे. हे बघा, दोन दोन चिंबोर आहेत. ही बघ, ही बघ, किती बघ मित्रांनो, ही एक इथे आणखी आहे. हे बघा मित्रांनो, बघा इथे सुद्धा दोन आहेत. ती पकड, हा ती पकडता. ही एक इकडं, ही एक इकडे हिंडते. मित्रांनो, भरपूर चिंबोर आहेत एकाच जाग्यावर. हे बघा, ही इथं, ही एक, ही एक, ही एक. मित्रांनो बघा, चार पाच चिंबोर एकाच जाग्यावर आहेत. पट पटापट टाकायचे. ठीक आहे, ते टाक. चावले. एक ती तिकडे गेले, ती टाक. ही पकड मित्रांनो, हे बघा, इथे एक आहे. पकड पकड पकड. एकच जागेवर आम्हाला भरपूर चिंबोऱ्या सापडल्या मित्रांनो. चावले नाही ना? राहुल. मित्रांनो, हा बघा, इथे एक खेकडा आहे. आपण आज खेकडे घेणार नाही, आज आपल्याला फक्त चिंबोऱ्या पाहिजेत. आणि आपण भरपूर चिंबोऱ्या पकडलेत मित्रांनो, पण जास्त शूट करायला भेटलं नाही आपल्याला. आपण काही जास्त शूट करत बसलो नाही. बघा इथे एक मित्रांनो, हे बघा, या दगडामध्ये आहे. हे बघा, धर निल्या. आणि बघा, हा इथे एक खेकडा आहे मित्रांनो. खेकडे भरपूर आहेत. आपल्याला पाहिजे चिंबोऱ्या हव्या आहेत, चिंबोऱ्या. चिंबोऱ्याचाच घेणार आहेत मित्रांनो. इथे तर वाटतंय का चिंबोरी आहे, ते पाण्यामध्ये दिसत नाही व्यवस्थित.
हा एक इथं खेकडा चालतोय. हा एक इथं खेकडा आहे मित्रांनो. काय आला आहे का? हो. हे बघा मित्रांनो, इथे एक आपल्याला मस्त चांगल्या साईजची चिंबोरी सापडली आहे बघा. मित्रांनो, हा बघा कसा रात्रीचा एक नवीन प्रकारची पालोली आहे का शरडा आहे काय, काही समजत नाही बघा. तुम्ही या प्राण्या याचं नाव तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. मला तर याचं नाव माहीत नाही, पण तुम्ही नक्की सांगा कमेंट करून काय आहे ते. मित्रांनो, इथे एक आणखी एक सापडली. काय दिलाय का? हो. ठीक आहे का? जायचं. गेला तू तिकडची. बस, बस. झालेला आहे. हा बघा, किती खेकडा आहे. हे बघ, हे बघा पानसाप. हा बघा कसा बघतो, बघ कसा, बघा बघा. हा दगडामध्ये कसा घुसायला लागलाय. हा बघा, बघा निघाला तिकडनं. हा बघा. हे. तर आम्ही चाललो, तू इथं तुझं काम कर. हे बघा किती खेकडा आहेत. हा इथे आहे, हा इथे आहे, हा इथे एक आहे. खेकडेच खेकडे, पण आपल्याला खेकडं नको आहेत. हा बघा, व्हाईट कलर जाऊन खेकडा आहे इथं. हा बघा, इथं एक आहे. हा एक खेकडा इथं आहे मित्रांनो. हे हा एक इथे दगडाला चालतो, हा एक इथे बसलाय, हा एक इथे आहे, हा एक इथे आहे.
खेकड्यांची जत्राच भरले. हे बघा, हा बघा, इथे एक आहे, हा इथे एक आहे, तिकडे आहे, हा एक इथे आहे. हे खेकडेच आहेत नुसते. बघा कसं पिल्ली सोडायला येऊन बसलेत. हे बघा, हा इथे, इकडे एकदम पातळ पातळ असतात. हा एक इथे आहे, हा एक इथे आहे. हा बघा, इथे एक मित्रांनो आपल्याला चिंबोरी सापडलेली आहे, चिंबोरी एक. हे बघा मित्रांनो, सापडलेली आहे एक. हे इथे नुसते खेकडे आहेत इकडं. हा एक खेकडा आहे मित्रांनो, हा एक, हा इथे एक आहे, हा इथे एक, हा इथे एक खेकडा आहे, हा एक इथे खेकडा आहे. धर. बऱ्यापैकी माणसं नाही मित्रांनो, एक चाललंय. हा बघा इथे, हा एक इथे आहे मित्रांनो खेकडा. हे बघा हे खेकडे, हे वाकडे. काय आला? जे खेकडे जमा झाले तिथे पिल्ली सोडण्यासाठी. हे बघा, हे बघा, हे बघा, किती पिल्ली सोडण्यासाठी खेकडे. हे बघा, किती जमा झाले. यार बाबू, हे बघ. बापरे मित्रांनो, बघा इथे जत्रा भरली खेकड्यांची. हे बघा, खेकडेच खेकडे निघलेत. हे बघा, बघा पायावर पण चढायला लागले तिकडे आपल्या. हे बघा किती खेकडेच खेकडे.
मित्रांनो, फायनली आपले खेकडे पकडून झालेत आणि आम्ही घरी आलेलो आहे. तर तुम्हाला दाखवतो आम्ही किती चिंबोऱ्या पकडल्यात ते. भरपूर चिंबोऱ्या पकडून आणल्यात, पण आम्हाला जास्त काय शूट करायला भेटलं नाही. आम्ही निलेश आणि आम्ही दोघंच असल्यामुळे जास्त शूट करायला भेटलं नाही. आम्ही थोडंसंच शूट केलं आहे. तुम्हाला दाखवतो आम्ही किती चिंबोऱ्या आणल्यात ते. देखा ना. बघा मित्रांनो, ऐ उतर खाली. किती चिंबोऱ्या आणल्यात आम्हाला, भरपूर चिंबोऱ्या आम्हाला सापडल्यात मित्रांनो. बघा.